संघटना, सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, मला वाटतं की इथे येण्याच्या पूर्वी काही गावांमध्ये जे काही मित्र परिवार आहेत त्यांच्याशी फोनवर मी माहिती घेतली आणि अतिशय चांगलं कार्य माननीय आमदार साहेब आप्पासाहेबांच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये संपन्न झालेलं आहे. मला वाटतं की मी मंत्री राहून सुद्धा एवढं विकास निधी आणू शकलो नाही, एवढा निधी आप्पाने आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी आणला. एके दिवशी आता आप्पाला मी मालेगावला बोलवतो आणि जरा समजून घेतो. थोडंफार जे काही शेत रस्त्यांचा विषय राहिलेला आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मला आदेश आहेत आणि म्हणून मी अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो, पाचोरा आणि भडगाव विधानसभा क्षेत्रामध्ये जेवढे शेत रस्त्यांची यादी आपली शिल्लक असेल ती यादी तुम्ही द्या. काही यादी ऑलरेडी दिलेली आहे. मालेगावच्या यादीपेक्षा पाच पंचवीस किलोमीटर जास्ती आपल्या विधानसभेच्या क्षेत्रासाठी रस्ते मंजूर केले जाते. कदाचित या विधानसभा क्षेत्रामध्ये एकही रस्ता शिल्लक राहणार नाही अशा पद्धतीची आपण मान्यता आपल्या सर्व रस्त्यांच्यासाठी त्या ठिकाणी देऊ, कारण शेवटी ते शेतकऱ्यांच्यासाठी रस्ते महत्वाचे आहेत. जो आपला अन्नदाता आहे, जो कष्टकरी शेतकरी बांधव आहे, त्याने कष्टाने पिकवलेला माल तो घरापर्यंत आणणं, बाजारपेठेमध्ये नेणं, त्यासाठी हे रस्ते खूप महत्वाचे आहेत. आणि म्हणून जास्तीत जास्त रस्ते आपण या भागातले पूर्ण करू हे मी आपल्याला या ठिकाणी अतिशय नम्रतेने आश्वस्त करतो. मला वाटतं की काही नाविन्यपूर्ण योजना मला बूथ प्रमुखांच्या मेळाव्यामध्ये पण शिकायला मिळालं आणि आता इथे आपण तुम्ही बोलत असताना काही चांगल्या बाबी माझ्यासारख्याही कार्यकर्त्यांच्या कानावर या ठिकाणी आलेल्या आहेत. पद येत असतात, पद जात असतात. आपल्याला माहिती आहे, एकदा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना काही पत्रकार मित्रांनी त्यांना प्रश्न विचारला, बाळासाहेब तुमच्या संकल्पनेतून माणसं